आत्ताचे व्हिडिओ आहे थर्ड पार्टीमुळे, थर्ड व्यक्ती, थर्ड पर्सन, नकारात्मक ऊर्जा, त्या व्यक्तींमुळे तुमची प्रिय व्यक्ती तुमच्यापासून दुरावली गेली, तर त्यांची एनर्जी आत्ता काय आहे ते आपण बघणार आहोत. थर्ड पर्सनमुळे झालेलं जो दुरावा आहे, नात्यांमधला दुरावा आहे, तर तिथे आत्ता काय एनर्जी आपण पाहणार आहोत. ज्यांना माझ्याकडून पर्सनल रीडिंग घ्यायचं आहे किंवा टॅरोटचे क्लासेस करायचे आहेत त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सअप नंबर दिला आहे, त्याच्यावर मला मेसेज करा. थर्ड व्यक्ती म्हणजे थर्ड पर्सन, तुमची प्रिय व्यक्ती तुम्हाला सोडून गेलेली आहे थर्ड पर्सनमुळे, त्यांच्यामध्ये आत्ता काय एनर्जी आहे, त्यांची काय एनर्जी आहे, जी व्यक्ती तुम्हाला सोडून गेली त्या व्यक्तीची एनर्जी आणि ज्या तिसऱ्या व्यक्तीमुळे तुम्हाला ते सोडून गेले त्यांची एनर्जी काय आहे. तुमची प्रिय व्यक्ती, तुमच्या जवळची व्यक्ती एखाद्या थर्ड पर्सनमुळे तुम्हाला सोडून गेलेली आहे, आत्ता काय एनर्जी आहे? त्या व्यक्तींची एनर्जी काय आहे, थर्ड पर्सनची एनर्जी काय आहे, जी व्यक्ती तुम्हाला सोडून गेली त्यांची एनर्जी काय आहे आता. तुम्हाला सोडून गेलेल्या तुमच्या प्रिय व्यक्तीची आणि थर्ड पर्सनची एनर्जी काय आहे. जजमेंट, याही ह्याच्यामध्ये जजमेंटचं कार्ड आलेलं आहे. काय अवस्था आहे तुम्हाला सोडून गेलेल्या व्यक्तीची, आत्ता काय अवस्था आहे पाहणार आहोत आपण.
एनर्जीज तसे कार्ड्स येतात, मी दाखवते. 10 of Cups, Two of Pentacles, Temperance, Two of Wands, Two of Swords, the Chariot, Page of Cups, Five of Wands, the Magician, the High Priestess, Seven of Cups, Star, Five of Swords, Two of Wands, Five of Cups, King of Wands, the Hangman, Six of Pentacles, Three of Cups, Nine of Pentacles, Page of Pentacle, Eight of Pentacle, Ace of Cups, Ten of Pentacle, the Hierophant, Eight of Cups. आता ह्याच्यामध्ये एक एनर्जी अशी आली, थर्ड पार्टी किंवा तिसरी व्यक्ती. दरवेळेस तिसरी व्यक्तीच असेल या म्हणजे कारणीभूत असेल असं नाही. तर एक एनर्जी अशी आहे की एखाद्या व्यक्तीचं म्हणजे असं असतं, त्याच्याकडे किती पण प्रॉपर्टी असू दे, त्याचं काम किती पण चांगल्या लेवलला असू दे, राहणीमान किती चांगलं असू दे, तर त्यांना आणखीन पैसा हवा असतो. म्हणजे जितकं मिळेल तेवढं त्यांना कमीच असतं. मग ज्या लोकांनी असं केलेलं आहे की खूप काम, फक्त काम आणि कामच, कामावरच जास्त एफर्ट्स, तिथंच खूप मेहनत, अतिशय मेहनती, प्रामाणिकपणे काम करणारे, पण पूर्णतः त्या कामामध्ये स्वतःला वाहून टाकलं. मग ते काम करताना की आपलं कुटुंब आहे, आपली काही नाती आहेत, फॅमिली आहेत, त्या फॅमिलीला पण त्याला वेळ द्यावा, थोडासा त्या फॅमिलीकडे पण बघावं, म्हणजे या गोष्टी त्यांच्याकडून झाल्या नाहीत. म्हणजे त्यांनी फक्त पैशाला महत्त्व दिलं आणि त्यावेळेस त्यांचं कुटुंब असं, परिवार असं होता की नाही, आम्ही पण आहोत, जितका पैसा महत्त्वाचा आहे तर म्हणजे नातं पण तितकं महत्त्वाचं आहे, प्रेम हवं, आपुलकी हवी, आम्हालाही थोडासा वेळ द्या, थोडासा इतका म्हणजे थोडासा आक्रोश त्या व्यक्तींचा खूप लहान मुलं असेल कुटुंबात, परिवारातले आणखीन लोक, त्या व्यक्तीचा जोडीदार जो कोणी असेल ते पण नाही, त्या व्यक्तीने फक्त प्राधान्य दिलं ते कामालाच दिलं. तर आत्ता त्या व्यक्तीची अशी अवस्था आहे की अतिशय मेहनत केली, जे आपण म्हणतो की पैशाला पैसा जोडत गेले, पण फक्त त्याच्यासाठी सगळं आयुष्य दिलं. मग त्याच्यामुळे काय झालं की ज्या कुटुंबाला ज्या वेळेस त्या नात्याची गरज होती, त्या व्यक्तीची गरज होती, त्यावेळेस ते प्रेम किंवा तो वेळ तो दिला गेला नाही. मग त्या व्यक्ती आपोआपच त्यांच्यापासून दुरावल्या, त्यांच्यापासून लांब गेल्या. आता त्या व्यक्तीची अशी अवस्था आहे की हो, एक सुखी कुटुंब आपण ज्याला म्हणतो, कुटुंब सुखी नाही पण त्या परिवारामध्ये आता सगळं आहे, प्रॉपर्टी भरपूर त्यांनी केलेली आहे, पैसा आहे, खूप जास्त, म्हणजे आर्थिक प्रगती ज्यांना त्यांना जशी हवी होती तशी प्रगती त्यांची आर्थिक बाबतीत झालेली आहे, सगळं आहे, ऐशोआराम आहे. म्हणजे जसं जीवन पाहिजे होतं, भौतिक सुखामध्ये जास्त ऐहिक जीवनाची जी अपेक्षा होती, लालसा होती, ते सगळं असूनसुद्धा जवळ काहीही नाही, अशी अवस्था. म्हणजे ज्या व्यक्ती पाहिजे आत्ता आत्ता अशी अवस्था आहे की माझ्याजवळ सगळं आहे, पण आपुलकीने, प्रेमाने, आपुलकीने काळजी करणाऱ्या, विचारणारे असे कुटुंबातील व्यक्तीच बरोबर नाही आहेत, अशी अवस्था, ही एक एनर्जी आहे त्यांची. आणि कसं होतं, जर लक्षच दिलं नाही, लहान मुलांचं पण असं होतं की त्यांचं लहानपण त्या वेळेत गेलं की बालपण गेलेलं आहे, त्यावेळेस आम्हाला गरज होती, त्यावेळेस आम्हाला आईची माया हवी होती किंवा त्यावेळेस आम्हाला वडिलांचं प्रेम हवं होतं, त्यावेळेस नाही मिळालं. आणि मग आता ते कितीही त्यांना प्रेमाने गोंजरलं तरी त्यांना त्याचं काहीच वाटत नाही, ती ओढ वाटत नाही, ती आपुलकी नाही, ते प्रेम नाही, कारण का त्यावेळेसपासूनच मिळालं नाही. तो दुरावा त्यांनीच निर्माण केलेला आहे, फक्त कामातच झोकून दिलेलं आहे. त्याच्यामुळे आता कुटुंबाला पण काही बोलण्यात अर्थ नाही, कारण एकूणाचच त्यांची मानसिकता अशी झाली आहे, ठीक आहे आता तुम्ही आमच्याजवळ येताय ठीक आहे, पण आम्ही ते प्रेम देऊ शकत नाही, म्हणजे आतून ती प्रेमभावनाच नाही, ती आपुलकीच नाही राहिलेली. तर एक ऊर्जा अशी आलेली आहे. आणि जे आपण थर्ड पार्टी म्हणतो, थर्ड पर्सन, तर आहे छान कुटुंब आहे, परिवार आहे, साथ देणारा जोडीदार आहे, समजून घेणारा जोडीदार आहे, इतकं छान चाललेलं आहे. पण समोर अशा काही संधी आल्या, एक नाही एकापेक्षा जास्त, काही व्यक्तींच्या बाबतीत अशी एकच व्यक्ती आहे की जिच्यामुळे त्या फॅमिलीमध्ये किंवा कुटुंबामध्ये दुरावा निर्माण झाला. पण अशी जास्त एनर्जी आहे की एकापेक्षा जास्त व्यक्ती त्या समोर आहेत किंवा एकापेक्षा जास्त संधी त्या समोर आहेत. त्यावेळेस ती व्यक्ती ना त्या संधींकडे बघून, त्या व्यक्तींकडे बघून म्हणजे त्या परिस्थितीचं खूप आकर्षण झालं त्यांना की मला हे मिळतंय. फक्त दिखाव्यावर गेले, वरून वरून जो देखावा होता त्या देखाव्यावर ती व्यक्ती भाळली. दिसायला किती सुंदर आहे, प्रॉपर्टी आहे, माल आहे, आर्थिक चांगली आर्थिक परिस्थिती आहे, फक्त ते दिसतंय, एक नावलौकिक आहे, नावाजलेली ती व्यक्ती, अशा वरवरच्या दिसण्यावर भाळून ते तुम्हाला सोडून निघून गेले. पण ज्यावेळेस ते निघून गेले, एक काही काळ गेल्यानंतर त्या नात्यामध्ये सुद्धा अतिशय वाद व्हायला लागले, त्याच्यामध्ये भांडणं. आत्ता अशी परिस्थिती आहे की तेही नातं काही नीट चाललेलं नाही आहे. त्या नात्यामध्ये पण खूप वादविवाद चाललेले आहेत, भांडणं चाललेली आहेत. आणि जी परिस्थिती दिसली होती किंवा जे व्यक्तिमत्व जसं दिसलं होतं तसं ते नाहीच आहे. म्हणजे ज्या गोष्टींकडे बघून गेले ना, फक्त सौंदर्यावर भुलणे किंवा त्याच्या प्रतिष्ठेवर, त्याच्या आर्थिक परिस्थितीवर भुलून पैशांसाठी हे केलं, तेही सगळं हातातून गेलं, त्याही बाबतीत नुकसान झालं. म्हणजे जे दिसलं होतं ते नाहीच, तसं ते व्यक्तिमत्वच नाही. आणि खूप गॉसिपिंग करणं, म्हणजे तो चेहरा असा आहे की वरवरून दाखवणार एक, तोंडाने बोलणार एक, पण वागणार वेगळंच. त्यावेळेस मैत्री करण्यासाठी किंवा त्या व्यक्तीला तुमच्या व्यक्तीला आकर्षित करण्यासाठी वेगळीच परिस्थिती दाखवली गेली, वेगळंच बोललं गेलं. पण सत्य परिस्थितीमध्ये ज्यावेळेस तुमची व्यक्ती तुम्हाला सोडून गेली, त्यानंतरचा काळ असा झाला की त्यांनी त्यांचे खरे रंग किंवा त्यांचं खरं रूप दिसायला लागलं. त्यांना असं कळून आलं की नाही, जशी ही बोलली होती तसं हिचं व्यक्तिमत्व नाही आहे किंवा तसं याचं व्यक्तिमत्व नाही आहे, तेवढी आर्थिक म्हणजे त्याच्याजवळ काहीच तसं नाही आहे. आणि त्या गोष्टीवरनं वाद झाले. बरं, ज्या व्यक्तींकडे गेली होती त्या व्यक्तीने असं चालू केलं आहे आता की ज्या काही गोष्टी असतात, ज्या काही नकारात्मक गोष्टी असतात की म्हणजे ती व्यक्ती लपवून ठेवते समाजापासून, आपल्या माणसापासून, की माझं ही वृत्ती किंवा ही सवय नाही कळली पाहिजे या लोकांना. तर आता ती व्यक्ती काय करते, थर्ड पर्सन काय करते की एक आपण म्हणतो ना की प्रेशर आणायचं. ते कशावरून प्रेशर आणायचं की तू जे हे नकारात्मक वागलेलं आहेस किंवा ही जी गोष्ट तुझ्या हातून घडलेली आहे ती मी आता बाकीच्यांना सांगणार, ती मी तुझ्या घरच्यांना सांगणार. म्हणजे एक असा दबाव, एक असं प्रेशर आहे त्यांच्यावर, वेगळंच एक थोडंसं आपण म्हणतो ब्लॅकमेल. आता तुमच्या पर्सनची अशी अवस्था आहे, ते भूतकाळात जाऊन असा विचार करतायत की इतकं पस्तावा आता त्या गोष्टींचा होतोय. ज्यावेळेस अशी नकारात्मक ऊर्जा त्यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे त्यावेळेस त्यांना असं आता दिसतंय की माझ्याजवळ काय होतं, सुखी कुटुंब होतं, मला साथ देणारा परिवार होतं, काय नव्हतं माझ्याजवळ, ते सोडून मी ज्या देखाव्याला, ज्या नकारात्मकतेला भुलून आलो, माझ्या परिवाराला मी सोडून आलो, त्याचं गिल्ट आहे. ते आता पुन्हा वळून बघताय की मी काय सोडून, आता जे आहे ना त्याच्याकडे लक्ष नाही आहे, त्या बाबतीत आनंद नाही, तेही असं विस्कटलेलं आहे, तेही नीट चाललेलं नाही. ज्या गोष्टींसाठी, ज्या व्यक्तींसाठी सोडून आलेलं ना तिथेही वादविवाद झाले, तिथेही नुकसान, म्हणजे तेही काही हाताला लागत नाही आहे, लागलेलं नाही आहे, तिथे आनंद नाही, त्या गोष्टीचा आनंद नाही. आता पस्तावा, आताची असती अशी अवस्था आहे ना की हातात काहीच नाही, म्हणजे ज्याच्यासाठी आलं होतं ते तर नाहीच आहे, असून नाही आहे, आणि जे सोडून आलेलं आहे त्याचा पस्तावा की मी काय सोडून आलो याचा पस्तावा आहे. आता माफी मागतायत, अशा अवस्थेमध्ये आहेत की मी आता काय केलं पाहिजे, मी कशी माफी मागितली पाहिजे. आता त्यांचं असं झालं आहे की जे नको ते कृत्य मी करून बसलोय किंवा मी करून बसली आहे, तर अशा व्यक्तीच्या शोधात आहे. त्यांना असं वाटतं की असं कोणीतरी मला भेटावं, मला मदत करावी, की मला पुन्हा माझा परिवार मिळावा, मला पुन्हा ते माझं आयुष्य मिळावं, अशासाठी ते झगडतायत किंवा अशा गोष्टींची ते वाट बघतायत. असे काही दुसऱ्या व्यक्तींच्या मार्फत ते तुम्हाला संदेश पाठवतील, एखादा मेसेज देतील की मला परत यायचं आहे, आपण पुन्हा नव्याने एकत्र राहू, असं काही होण्याची शक्यता आहे. ते विचार करतायत पुन्हा पुन्हा तुमच्याजवळ परत यायचा. पण आत्ता असं झालेलं आहे की जर एवढं मी केलेलं आहे तर त्या ह्याच्यात माणूस असतो ना की समोर जाऊन काय मिळेल आता मला, माझा स्वीकार होईल का नाही, अशी भावना आहे. पण खूप दुःख, खूप वेदना, खूप काही निसटून गेलं, म्हणजे काहीच नाही राहिलेलं त्यांच्या हातात आत्ता, अशी त्यांची खूप दयनीय अवस्था आहे त्यांची. आणि तुमचं व्यक्तिमत्व असे स्ट्रॉंग झाले. आता तुम्ही कसे झालेले आहात जो तुम्हाला भूतकाळामध्ये अनुभव आलेला आहे. बरं ठीक आहे, आत्ता अशी कंडिशन येईल, अशा एखादा क्षण येईल, आत्ता नवीनच अशी संधी येणार आहे त्या व्यक्तीपुढे, की ती पुन्हा येणार तुमच्याकडे की जे झालंय ते आता विसरून जाऊ, मला परत यायचंय, आपण परत एकत्र करू हा कुटुंब परिवार, आपण परत सुखी ठेवू. पण आत्ता तुमची ही मनस्थिती आहे, आता तुम्ही असा विचार करताय. तुमच्याजवळ दोन ऑप्शन्स आहेत, एक तर झालेल्या गोष्टी पूर्णतः विसरून जायच्या किंवा त्याचा स्वीकारच नाही करायचा. अशा दोन द्विधा मनस्थितीमध्ये आहात. पण तुम्ही असा विचार करताय की त्यावेळेस हे घडलं, जे घडायला नको होतं ते घडलं. म्हणजे आत्ता तुम्ही असे आहात की भावनिकदृष्ट्या तुम्ही कुठलाच विचार करणार नाही, कुठलाच विचार तुम्ही आंधळेपणाने करणार नाही, कारण का तुम्हाला तसा अनुभव आलेला आहे, तुम्ही त्या अनुभवातून गेलेला आहात. फार वाईट अनुभव असतो हा. आता तुम्ही व्यवहारिकदृष्ट्या विचार करणार आहे की पुन्हा तेच, म्हणजे जी व्यक्ती माझ्याबरोबर त्यावेळेस प्रामाणिक राहिली नाही, आता परत आल्यानंतर अशी काय शाश्वती आहे की ती तशीच प्रामाणिक राहील किंवा ती परत तसं वागणारच नाही. किंवा आता असाही विचार केला की जे मी भूतकाळात जे मी प्रेम दिल्या गेलं असतं, जशी मी राहिले असते किंवा जसा मी राहिलो असतो, आता तसं माझ्याच्याने होणार नाही, असा एक व्यवहारिक दृष्टिकोन तुमचा असणार आहे. आणि त्या व्यक्तीला त्याचा अतिशय गिल्ट आहे, ती अशी वाट बघतीये की अशी कोणीतरी कुठल्या तरी व्यक्ती याव्या, त्यांनी मला मदत करावी, माझा संदेश त्यांच्यापर्यंत पोचवा, माझा मेसेज त्यांच्यापर्यंत पोचवावा. चेंज, बदल, बदल तर नक्कीच होणार. एक्झिस्टन्स, इंटेन्सिटी, अलोननेस, अवेअरनेस हीच स्थिती आहे त्यांची. Interrogation, control, full silence, mind, morality. माफी मागतायत, घडलेल्या घटनेची माफी मागतायत लवर्स. तेच प्रेम पुन्हा पुन्हा मिळावं म्हणून त्यांच्यामध्ये जो आता बदल होतोय, जी एक गिल्टची भावना आहे की मी असं का वागलो, हे याच्यामुळे अतिशय आक्रंदलेलं मध्ये आता फक्त मॅनिफेस्ट करतायत, प्रार्थना करतायत, आता स्वतः जी चूक केलेली आहे ती कबूल करतायत आणि फक्त चूकच नाही कबूल करत आहेत, आता त्यांना असं पाहिजे की अशा कुठल्या व्यक्ती आहेत की जी मला वाट दाखवतील किंवा मला माझ्या फॅमिलीमध्ये परत नेतील, माझ्या माझ्या प्रिय व्यक्तीकडे मला परत देईल, ती व्यक्ती मला कशी मिळेल, अशी ते वाट बघतायत.
आत्ता त्यांचं व्यक्तिमत्व असं आहे की त्यावेळेस जे त्यांच्या नजरेला दिसलं ना की त्याच्यावर ते भुलून गेले. आता त्यांच्यामध्ये असा बदल का झाला आहे? कारण का खरी परिस्थिती काय आहे, जी डोळ्याला दिसली ती परिस्थिती नाहीच आहे. खरी परिस्थिती त्यांना दिसल्यामुळे त्यांच्यात हा बदल झालेला आहे आणि त्याच्यामुळे आता पुन्हा त्यांना तुमच्याकडे परत यायचं आहे.